पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा दैवी संदेश तू वाचलास तर भाग्यवंत ठरशील. कदाचित या क्षणी तुम्हाला एकटेपणा वाटत असेल. कदाचित गोष्टी तुमच्या योजनांनुसार काम करत नाहीये. पण काळजी करू नका, कारण लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाईल. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. आशीर्वादांचा हंगाम येत आहे, म्हणून चमत्कारिक बक्षिसे मिळवण्यासाठी सज्ज व्हा. तुमचा देवाच्या आशीर्वादांवर विश्वास असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी. टाईप करा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.